मनोज जरांगे पाटलांसारखं नेतृत्व शेतकरी जातीत आतापर्यंत का जन्माला आलं नाही? त्याचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन देणारे एकमेव पॅटर्न म्हणजेच अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी बोंडसड ह्या विषयावर लढणारे एकमेव शेतकऱ्यांचे आराध्य दैवत म्हणजेच अमृत पॅटर्नचे जनक अमृतराव देशमुख सर. हे एक सामान्य परिस्थितीत सामान्य गावातील यवतमाळ जिल्ह्यातील सामान्य शेतकरी असून त्यांनी स्वतःच्या शेतात नवनवीन प्रयोग यशस्वी करून कमी खर्चात जास्त उत्पादन घ्यायचे कसे हे मोलाचे मार्गदर्शन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले. आज सात राज्यात लाखो शेतकऱ्यांच्या मनावर राज्य करणारे त्यांनी अनेक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन घेऊन कर्जातून अडचणीतून मुक्त केले. तसेच तर यवतमाळ जिल्हा हा शेतकऱ्यांच्या बाबतीत आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जात होता आणि आज यवतमाळ जिल्हा अमृत पॅटर्न म्हणून शेतकऱ्यांसाठी एक नवी दिशा म्हणून कॉटन किंग भारतातील सर्वाधिक उत्पादन देणारे एकरी एकावन्न क्विंटल कापूस घेणारे एकमेव शेतकरी अमृत पॅटर्न म्हणून ओळखले जाते. अमृतराव सर गेले सहा वर्षापासून बोंडसड ह्या विषयावर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी न्यायासाठी लढत आहे. पण कृषी विद्यापीठ, कृषी तज्ज्ञ हे अजिबात मान्य करायला तयार नव्हते. ते बोंडअळी म्हणून एवढे दिवस शेतकऱ्यांची दिशाभूल करत होते. मात्र अमृतराव सर ह्या विषयावर खंबीरपणे ठाम उभे राहिले. त्यांनी सिद्ध करून दाखवले हे बोंडअळी नसून बोंडसड आहे. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी हक्कासाठी अमृतराव सर मुंबई विधानसभेत पण जाऊन आले. यावर्षी त्यांनी मान्य केलं की हे बोंडअळी नसून बोंडसड आहे, पण तरी त्यांनी ह्या विषयावर अजून पण निर्णय घेतलेला नाही. त्यासाठी शेती संघटना शेतकरीने एकजूट व्हावे. शेतकरी एकजूट होणे खूप महत्वाचे आहे. अमृतराव सरांना जर जरांगे पाटलांसारखा जर चांगल्या प्रकारे साथ मिळाली, चांगल्या प्रकारे पाठिंबा मिळाला आणि शेतकऱ्यांनी एकजूट होऊन चांगल्या प्रकारे मदत दिली तर नक्कीच शेतकऱ्यांच्या हिताचे ठरेल आणि बोंडसड ह्या विषयावर लवकरच निर्णय घेऊन त्याचा निष्कर्ष निघेल. त्यासाठी शेती संघटना एक होणं, शेतकरी एकजूट होणं खूप महत्वाचे आहे. एक मुद्दा लक्षात घ्यायचा म्हणजे मनोज जरांगे पाटील फक्त नाव नाही राहिले, तर मनोज जरांगे पाटील अन्यायाविरुद्ध कसे लढायचे आणि न्याय कसा मिळवून द्यायचा याचे एक जिते जागते म्हणजे उदाहरण झाले आहे. सामान्य घरात सामान्य गावात जन्मलेला माणूस मुंबईच्या राजसत्तेला हादरून सोडतो एवढेच नाही तर मुख्यमंत्र्यांना आपल्या सभास्थळी बोलवून आपल्या करोडोंच्या संख्येने असलेला मराठा समाजाला न्याय मिळवून देतो. तेच नव्हे तर न्याय मिळवून द्यायला सरकारला भाग पाडतो. अशा पद्धतीचे नाव म्हणजेच मनोज जरांगे पाटील आहे. मनोज जरांगे पाटलासारखं नेतृत्व शेतकऱ्यांमध्ये का निर्माण झालं नाही? मराठा समाज एक जात झाली, पण शेतकरी एक अठरा पगड जातीमध्ये आहेत, पण विभागलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये मनोज जरांगे पाटील का जन्माला आले नाही? मुळामध्ये शेतकरी नेते नाहीत का? तर भरपूर शेतकरी नेते आहेत, पण शेतकरी नेत्यांमध्ये आणि मनोज जरांगे पाटलांमध्ये फरक काय आहे?
मनोज जरांगे पाटील जेव्हा आंदोलन करतात ते लोकांसमक्ष आंदोलन करतात. जेव्हा त्यांच्याकडे कुठलीही शिष्टमंडळ भेटायला येते त्यावेळेस ते मागे पुढे काहीही विषय न घेता ते सरळ सांगतात, कॅमेरासमोर माईकमध्ये बोला, चर्चा करा, जर बोलायचे नसेल तर घरी जा. अशा पद्धतीने भाषा वापरल्यामुळे मराठा समाजाला ज्या नेतृत्वाची अपेक्षा होती, जसे नेतृत्व हवे होते तसे नेतृत्व मराठा समाजाला मिळाले. दुसरा विषय बघायला गेलं तर त्या माणसाची कुठलीच राजकीय इच्छाशक्ती नाही. घरचा खूप फाटका परिस्थितीचा आहे, पण समाजाच्या प्रती प्रामाणिक आहे. यामुळे त्या माणसाला समाजाने डोक्यावर घेतले आणि समाजाने त्या माणसावर विश्वास टाकला. त्या विश्वासाला त्यांनी तडा जाऊ दिला नाही आणि आतापर्यंत ती लढाई ते लढत आहेत आणि समाजाला न्याय मिळवून दिला. पण या उलट शेतकरी नेते काय करतात? शेतकरी मोठ्या प्रमाणात आंदोलन करत नाही, आंदोलनामध्ये सहभागी होत नाही, कारण शेतकरी फक्त शेतमाल विकत असताना ते शेतकरी असतात. जेव्हा त्यांना भाव मिळत नाही तेव्हाच ते शेतकरी असतात. बाकी इतर वेळेस तर ते मराठा असतात, कुणबी असतात, माळी असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या जाती असतात. पण शेतकरी जात म्हणून एकत्र यायला ते तयार नाहीत. ते जर शेतकरी जात म्हणून एकत्र आले आणि त्यांच्यामध्ये मनोज जरांगे पाटील सारखा एखादा शेतकरीमधला नेता तयार झाला तर या दिल्लीच्या तख्ताला हादरून सोडायची ताकद एका दाण्याचे हजारो दाणे करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये आहे. पण दुर्दैव शेतकऱ्यांचे की शेतकऱ्यांचे नेते सुद्धा सातत्याने मॅनेज होत आले आणि कुठेतरी शेतकऱ्यांचा त्या नेत्यांना प्रतिसाद कमी मिळतोय, हे सुद्धा महत्वाचे आहे. शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्यांच्या समक्ष चर्चा करणे, शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करणे आणि ज्या काही वाटण्या असतील आंदोलनाच्या त्या शेतकऱ्यांच्या समोर करणे हे गरजेचे आहे. त्यावेळेस शेतकऱ्यांचा विश्वास शेतकरी नेत्यांवर होईल आणि शेतकरी आंदोलन मोठं होईल, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पण आता सध्या कसं झालंय, एखादी शेतकरी मार्केटला जातो, कांद्याला सोयाबीनला भाव नाही मिळाला, बाजार समितीत येतो आणि माल रस्त्यावर सांडतो, हातात कोयता लाठ्या घेतो, सरकारचा निषेध करतो आणि बाकी फक्त काहीही करत नाही. बाकी फक्त गंमत बघतात आणि टाळ्या वाजवतात, दुसरं काही शेतकरी करत नाही. संत्र्यांची निर्यात होत नाही कारण बांगलादेश सरकारने अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलोला कर लावला आहे. कांद्याची निर्यात होत नाही, बंदी लादली. चार हजार क्विंटलला कांदा बाराशे रुपये क्विंटलवर आलेला आहे, कुणीच बोलायला तयार नाही. संत्रा गेले, डाळिंब गेले, सर्व धान्य गेले, सर्व पिके गेले, शेतकऱ्यांना पीक विमा नाही, कर्जमाफी नाही, शेते खरडून गेले. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, अनेक संकटे, शेतकऱ्यांना काहीच नाही. एकीकडे सोयाबीनला सहा साडेसहा हजार मिळणारा भाव सरकारच्या धोरणामुळे साडेचार हजार झाला आणि सरकार म्हणते मोदीचा हप्ता घ्या, शिंदेचा हप्ता घ्या, दोन दोन हजाराचे चॉकलेट शेतकऱ्यांना दिले जाते. क्विंटल मागे दोन दोन हजार लुटले जातात. हे खूप दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं आणि म्हणून आपल्या शेतकरी समाजाने एकत्रित होणे गरजेचं आहे. आपण अठरा पगड जातीमध्ये विभागलेलो आहोत. आपल्याला सर्वांना शेतकरी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपल्याला न्याय हक्कासाठी लढणे गरजेचं आहे. जर शेतकरी लढणार नाही तर शेतकरी संपल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी लढणार नाही तर शेतकरी संपल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून जात पात धर्म पक्ष बाजूला ठेवून शेतकरी जात एकत्र येऊन लढले पाहिजे, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये मनोज जरांगे पाटील जन्माला येऊ शकतो हे नक्की आहे. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपल्याला नवनवीन पिकाची माहितीही चांगल्या प्रकारे मिळू शकते. धन्यवाद.